नमस्कार मित्रांनो, एकच गोष्ट 100 वेळा ऐकून आणि वाचून झाल्यावरही ती 101व्या वेळीसुद्धा ऐकावी आणि वाचावी असे वाटावे अशी ही गोष्ट आहे. ॲपल आयफोनचे मालक स्टीव्ह जॉब्स यांचे 2011मध्ये स्वादुपिंडाच्या कर्करोगाने निधन झाले. हे त्यांचे शेवटचे शब्द आहेत. व्यावसायिक क्षेत्रात मी यशाची अनेक शिखरे सर केली. इतरांच्या दृष्टिकोनातून माझे जीवन आणि यश एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. तरीही माझ्या कामाव्यतिरिक्त आनंदाचा विचार केला तर तो मला क्वचितच मिळाला. अखेरीस ज्याची मला सवय झाली ती माझी संपत्ती केवळ एक वास्तवता बनून राहिली. आज या क्षणी आजारपणामुळे अंथरुणावर पडून मी माझ्या संपूर्ण जीवनाचे स्मरण करतो. ज्या प्रसिद्धी आणि संपत्तीला मी सर्वस्व मानले आणि ज्यात व्यर्थ अहंकार जपला, ते सर्व आज मृत्यूच्या दारात उभे राहून धूसर होत आहे आणि म्हणूनच निरर्थकही होत आहे, हे मला स्पष्टपणे जाणवत आहे. आज प्रत्येक क्षणी मृत्यूच्या जवळ येत असताना हिरवा प्रकाश दाखवणारी आणि जीवनरक्षक वैद्यकीय उपकरणे माझ्या आजूबाजूला दिसत आहेत. त्यातील उपकरणांचा आवाजही मला ऐकू येत आहे. जवळ येत असलेल्या मृत्यूबरोबर माझा श्वासही मला जाणवत आहे. आता माझ्या लक्षात आले आहे की भविष्यासाठी पुरेसा पैसा जमा केल्यानंतर संपत्ती व्यतिरिक्त आणखी काहीतरी महत्त्वाचे करायला हवे. कदाचित नातेसंबंध जपणे किंवा समाजसेवा करणे. सतत फक्त पैशाच्या मागे धावल्याने माणूस आतून पूर्णपणे रिकामा होत जातो. अगदी माझ्यासारखा. आयुष्यभर मी जी संपत्ती, प्रसिद्धी मिळवली ती मी कधीही सोबत घेऊन जाऊ शकत नाही. जगातील सर्वात महागडा पलंग कोणता असतो तुम्हाला माहीत आहे का? आजारी माणसाचा पलंग. आपली गाडी चालवण्यासाठी भाड्याने चालक मिळतो. आपल्यासाठी पैसे कमवणारे कर्मचारीही नोकरीवर ठेवता येतात. परंतु आपला आजार सहन करण्यासाठी आपण इतर कोणालाही कधीही नेमू शकत नाही. हरवलेल्या वस्तू मिळू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायाने परत मिळू शकत नाही, आणि ती आहे आपले जीवन, वेळ. ऑपरेशन टेबलवर झोपलेल्या व्यक्तीच्या मनात मला फक्त एकच पुस्तक वाचायचे राहिले अशी भावना असते. ते पुस्तक असते निरोगी जीवनाचे पुस्तक. आज तुम्ही जीवनाच्या कोणत्याही स्थितीतून, वयातून जात असाल, एक ना एक दिवस वेळ तुम्हाला अशा वळणावर आणून उभी करतो की समोर नाटकाचा शेवटचा अंक स्पष्टपणे दिसू लागतो. स्वतःची उपेक्षा करू नका. स्वतःचा आदर करा. स्वतःवर प्रेम करा आणि इतरांवरही प्रेम करा. लोक माणसांचा वापर करायला शिकतात आणि पैसे वाचवायला शिकतात. खरे तर पैसा वापरायला हवा आणि माणसे जपायला हवीत. आपल्या जीवनाची सुरुवात आपल्या रडण्याने होते. आपल्या जीवनाचा शेवट इतरांच्या रडण्याने होतो. मधला जो जीवनाचा काळ आहे तो भरपूर हसून जगायला हवा आणि नेहमी आनंदी राहायला हवे आणि इतरांनाही आनंदी ठेवायला शिका. स्टीव्ह जॉब्स यांच्या या गोष्टीतून हे लक्षात येते की उद्या पुन्हा जगता येईल की नाही, म्हणून जगायचे तर आजच जगा. ही कथा ऐकून अनेकांना आपल्या जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची प्रेरणा मिळेल. अशाच बोधप्रद गोष्टींसाठी शहाणा माणूस या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऐका शहाणपण शिकवणाऱ्या तुमच्या मनातल्या गोष्टी.